लहानपणापासून मास्तर मास्तर आणि मास्तर आय मन मास्तरचा दास सोडू ना असं शिष्य मास्तराकडे आम्ही जवळजवळ वीस वर्षां जवळजवळ त्यांचे सानिध्यात रॉन जी शिक्षण दिलं ते भरपूर दिले आहे शिक्षण पण मास्तरांनी mm -hmm. एक केलं आहे की आमक शिकता असताना हो आपलो बरो पट्टी शिष्य जो हो आपलो एक बरो शिष्य हा म्हणून बाकीच्या शिष्यां आमका वेगळा आणि तेका वेगळा असं केव्हाच आस त्यांनी करू न त्या बाबत आमक संगीत शिकता असताना त्यांच्याकडे आम्ही ज्या ज्या जाग्या त्यांचं क्लास असतो त्या त्या जाग्या त्यांच्या बरोबर व आणि जे संगीत आहात त्यांच्याकडल्या जे किती आवर्जून आम्ही घेताले आणि आजपर्यंत त्यांच्या दारून आम्ही त्यांच्या म्हणजे एक त्यांचे एक एक कुटुंबही असं त्यांच्यानी आपलं शिष्य एक दोन म्हणून त्यांच्या दारा आजपासून ते आम्ही येतात मास्तरा बरोबर खूपशी वर्षा बरोबर काढलेले युवा तुमका कसे दिसतं खरंच म्हणजे जोवी मास्तर जो असं त्याचे किती सांगा हे मला सुद्धा कळना कारण इतकं स्वभाव त्याचा शांत मन मोकळे विद्वान सामके चढ विद्वान खेळ करू जे कसे करू हे तुम्ही त्याचेकडे भरपूर असले पण ते, ते आमक कमी पडले घेऊन आमची नितली सुरवात झाली हाय दोन हजार चारांनी स्टार्ट केले मास्तराकडे म्हणून <coughs> म्हटलं एकोणीस वर्ष मास्तराकडा असं दिसता की खरं शिकपचे काय पण आता ते हयात ना पहिली स्मृती दिन सो इतले सांगू सोता की कोणी जे शिकवता त्यांच्या एकच मास्तर करचं पण सारखं त्याच्या त्यान रावून बरे शिक्षण घेऊ आणि आमच्या मास्तरचा आणि गूण नाट्य संगीत जे पळय प्रवेश करताले तिथून एक वेगळेच वळण कशें कसे खळण घेऊन कितें करप पण आमकां ते जमा नसले कारण ते खूपच विद्वार जेन्ना आतां आता दिसता वीस वर्षां उपरान शिकचे तर आतां खंत भगतात की आता मास्तरा ना म्हणून बद्दल तुमी जास्ती जणात

ஆ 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